जिल्हा परिषद शाळा गर्रा येथील विद्यार्थी घेत आहेत गुणवत्तापूर्ण शिक्षण. शाळा ठरत आहे परिसरासाठी प्रेरणादायी. रामटेक तालुक्यातील आदिवासी बहुल गर्रा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने उत्कृष्ट शिक्षण देत आपले अस्तित्व अबाधित ठेवले आहे. सर्वत्र जिल्हा परिषदेच्या शाळेकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवली असताना येथील शाळेने विद्यार्थी पटसंख्या टिकवून ठेवण्यात यश मिळवले आहे. गर्रा येथील प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत एकूण चौवेचाळीस विद्यार्थी असून येथील मुख्याध्यापक योगेश्वर वरठी व सहाय्यक शिक्षक प्रफुल्ल एडलवार विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत झटत असतात. महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात या शाळेने रामटेक तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. शाळेतील बोलक्या भिंती, आकर्षक रंगरंगोटी यांनी शाळेला उत्साहवर्धक स्वरूप प्राप्त झाले आहे. परिसरातील प्रत्येक वृक्षाचे नामकरण, स्वच्छता व नीटनेटकेपणा यांमुळे शाळेत प्रसन्न वातावरण आहे. शाळेला भेट दिली. शाळेचे मुख्याध्यापक योगेश्वर वरठी यांनी आपले विदर्भ प्रतिनिधींना शाळेबद्दल माहिती दिली.
नमस्कार, मी योगेश्वर वरठी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गर्रा. माझी शाळा ही अवघड क्षेत्रातील असून येथे आदिवासी विद्यार्थी संख्या ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहे. त्यामुळं मी इथे विशेष लक्ष देतो आणि शासनाचा उपक्रम मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत माझ्या शाळेचा तालुक्यात शासकीय गट तालु तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला आणि शासनाच्या निकषानुसार आम्ही त्यांचे पूर्ण निकष पूर्ण केले आणि वेगवेगळ्या फाउंडेशनतर्फे आम्हाला उपक्रम आणि मदत नि- नित्य सुरू असते. त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेतो. प्रथम संस्थेची आम्हाला अ, नेहमी मदत असते. त्यांनी मुलां मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी रमन सायन्स सेंटर नागपूर येथे सुद्धा नेले. तसेच संपर्क फाउंडेशनतर्फे संपर्क टी व्ही शाळेत इन्स्टॉल करून अभ्यासक्रम टी व्हीवर सुरू असते आणि अशा प्रकारे पूर्ण मी शाळेला ला पाहिजे तशा प्रमाणात पूर्ण सहकार्य करतो. माझे विद्यार्थी पण, गावकरी पण आणि शाळा व्यवस्थापन समिती या उपक्रमासाठी भरपूर मदत करते. ग्रामपंचायत आम्हाला विशेष करून खूप मदत करत असते. आर्थिक मदत, साहित्याची मदत, विशेष देणगी म्हणून पूर्ण मदत असते. त्यामुळे माझी शाळा या उपक्रमात तालुक्यात प्र- प्रथम क्रमांकात आली. धन्यवाद.
Stand up. Good morning.
माझं नाव आर्यन किशोर ठाकूर आणि मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गर्रा या शाळेत शिकतो. आ आणि मा माझी शाळा डिजिटल आहे. माझ्या शाळेत टी व्ही आहे, कॅम्प्युटर आहे. टी व्हीमध्ये आम्ही शिकतो.
ही शाळा अतिदुर्गम अशा आदिवासी भागात असून देखील तरी येथील विद्यार्थी संगणकाचे शिक्षण घेत आहेत. तसेच डिजिटल पद्धतीने शिक्षण घेण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळत आहे. शालेय बचत बँक, स्काउट गाईड, नियमितपणे आरोग्य तपासणी, शैक्षणिक सहली, परसबाग, वृक्ष संवर्धन, डिजिटल शिक्षण हे सर्व उपक्रम शाळेत प्रभावीपणे राबवले जातात. त्यामुळे परिसरातील सर्व शाळांसाठी ही शाळा प्रेरणादायी ठरत आहे.